Pachora तालुक्यातील तारखेडा येथील माध्यमिक विद्या मंदिर शाळेत सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी झेंडावंदन करण्यात येऊन स्नेहसंमेलन व बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास आजी माजी सैनिकांना आमंत्रित करण्यात आले होते. शालेय विद्यार्थिनींनी विविध देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केले. संपूर्ण नृत्यात फक्त विद्यार्थिनींचाच सहभाग होता. नारी शक्तीचे प्रदर्शन यावेळी दाखविण्यात आले. तसेच यशस्वी विद्यार्थ्यांचा शालेय गुणगौरव सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी माजी B S F अधिकारी सुरेश भिला पाटील यांचे हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी आजी माजी सैनिक तारखेडा खुर्द तालुका Pachora तसेच तारखेडा बुद्रुक तालुका Pachora गाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, विविध विकास सोसायटीचे पदाधिकारी व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.